सर्वांना दिवाळी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे आज या ठिकाणी सीमोल्लंघन या ठिकाणी आज सोनं लुटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज झालेला आहे. आपले बेळगावचे वतनदार रणजितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज बेळगावमधील असंख्य असंख्य पालख्या या ठिकाणी आज इथं आलेल्या आहेत. असंख्य असे हजारो भक्तगण बेळगावमधील या ठिकाणी माता भगिनी मायबाप बंधू या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रशासन या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर कॅन्टोन्मेंटचे CO sir यांनी देखील आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व प्रशासनाचं मी देवस्थान पंचमंडळीच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतोय आणि माझ्या बेळगाव नगरीतील समस्त जनतेला आज दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. येणाऱ्या काळामध्ये माझ्या बेळगाव परिसरातील सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी गुण्यागोविंदानं नांदावत हीच आज मी दसऱ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी देवाकडे मागणी करतोय आणि या ठिकाणी आल्याबद्दल सर्व माझ्या माता भगिनी मायबाप बंधूंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय शिवराय.
वरती नवरात्र उत्सव मंडळ व बेळगाव शहर विश्वस्त मंडळाच्या वतीनं व रमाकांत दादा कुंडुस्कर व रणजित चव्हाण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सव व सीमोल्लंघन कार्यक्रम हा ज्योती कॉलेज ह्या उद्यानावरती मोठ्या प्रमाणात पार पडला आहे. आणि या परंपरेला झाले कित्येक वर्ष हा सीमोल्लंघन होत असतो. या सीमोल्लंघनाला बेळगावातील शहर, उपनगर व त्याचबरोबर आजूबाजूतील खेडेगावीपर्यंत सर्वांचा उत्साह हा मोठ्या प्रमाणात इथं या सीमोल्लंघन कार्यक्रमाला असतो. आणि या सीमोल्लंघनाच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दर्शविली त्याबद्दल विश्वस्त मंडळ आणि यांच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ठिकाणी आल्यावर फार आनंद झाला मला आणि 10-15 दिवस झालेत मला ट्रान्सफर होऊन आणि एवढा चांगला कार्यक्रम आपण सगळ्या लोकांनी ठेवला आहे, फार आनंद झाला. आणि दुर्गा माता दौड सुद्धा मी बघितली 4-5 दिवस झाले आणि एवढे सगळे लोक एकत्र झाले आहेत. पाऊस पण पडत आहे, पण लोकांची जी एनर्जी आहे ती बघण्यासारखी आहे आणि फार फार धन्यवाद.
यापूर्वी तुम्ही अशा
इथं म्हणजे उत्तर भारताला साजरा करतात, पण तिकडे रावण दहन मेनली ऑब्जेक्टिव्ह असतो, असा नाही करत आणि फार चांगलं वाटतं.
त्रिनयना दास रामाचा भक्त आहे सदना, संकटी पावावे देवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव. लवतवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा. जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती.
ज्योतिर्लिंग देवस्थान चव्हाट गल्ली या हर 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 महादेव, हर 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 महादेव. गर्दी करू नये, गर्दी करू नये. सगळ्यांनी लहान मुलांना सांभाळा. या ठिकाणी पालख्यांचं आगमन होत आहे आणि यानंतरचा कार्यक्रम व्यासपीठावरती होईल आणि आरती होईल आणि त्यानंतर.